कंदकुजीचं नाव काढलं होती पळवाटा गाडी द्या, हे सोडा ते सोडा, कोणालाच रिझल्ट नाही कशाचे, कोणत्याच औषधाची नाही, याचेच रिझल्ट आहे फक्त. याला चॅलेंज नाही, याच्यासारखं नाही औषध कुठं अजून मार्केटमध्ये.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सुनील पवार, मी Uniplant Agri science कंपनीचा प्रतिनिधी. हे आपले शेतकरी मित्र आहे. साहेब, तुमचं साहेब नाव सांगा.
बाळासाहेब देवराम आरोटे, गाव मेंदुरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र.
गाव कोणतं आहे? तालुका. एकदा मोबाईल नंबर सांगा.
8600587522 WhatsApp number.
आज आपण अकोला तालुक्यामध्ये रुंभोडी गावामध्ये आहोत. सरांचा अद्रकचा प्लॉट आहे. आता रुंभोडी गावामध्ये भरपूर प्रमाणात अद्रक लागले झाले तिकडं आणि तितक्या प्रमाणात सड पण जास्त लागेल. आता गेल्या 2 दिवसापासून आम्ही फक्त सर्व्हिस करून राहिले, तर प्रत्येकाचा अद्रकवरती जो सडीचा प्रॉब्लेम आहे तो चालूच आहे, तर थांबूच नाही राहिली. आपल्या कंपनीचं युनिटॉक्स जे आहे हे अद्रक पिकासाठी स्पेशल चालतं, कंदुकीसाठी जिथे मर वगैरे होत असेल त्याच्याकरता स्पेशल चालतं. युनिटॉक्स पर्यंत तुम्ही कसे पोहोचले? काय
यूट्यूब वरती मी व्हिडिओ बघितला.
व्हिडिओ बघितला?
आता आपलं जशी इंटरव्ह्यू चालू आहे अशीच इंटरव्ह्यू बघितली.
अच्छा, हे तुम्हाला कसं पोहोचलं?
हे नाशिकवरून आलं, ऑनलाईन बोलवलं, पेमेंट टाकलं अगोदर, 2-4 दिवसात आलं ते लगेच.
ऑनलाईन. अच्छा, हे युनिटॉक्स सोडण्याच्या अगोदरची परिस्थिती कशी होती?
आलं, लागायला सुरुवात झाली,
अच्छा, कंदकुजला
कंदकूज झाली, अशी डांबी पडायला लागली होती. याच्यातले खराब काढून टाकलंय, पण मग हे परत रिपेअरिंग झालंय, हे गेलं नाही, उपटून घेतलं, वाळलेलं उपटलंय, हिरवं आहे असंच आहे.
वाळायला उपटलं. अच्छा
असे डांबे डचके बऱ्याच ठिकाणी या वावरामध्ये सोडल्यानंतर पूर्ण स्टॉप झाला,
अच्छा. कंदकुज जी आहे ती पूर्ण विषय बुरशी वगैरे पूर्णपणे स्टॉप झाली.
स्टॉप झाले, हा पूर्ण स्टॉप झाले.
आजचा सोडून किती दिवस आहे आजचा?
22, 23, 21 असं असेल.
22, 23, 21.
हा
अच्छा, म्हणजे साधारण 20 22 दिवस पकडू, 22 दिवस पकडू आपण.
हा 20 प्लस. हा हो,
22 दिवसानंतर तुम्हाला कुठेही काही कंदकुज वगैरे काही बुरशी वगैरे काही झालं?
नाही, स्टॉप झालं, पूर्ण स्टॉप झालं. कंटिन्यू पाऊस चालू होता, पण स्टॉप झाला. आल्यावरती सोडल्यावरती सकाळी सोडलं, संध्याकाळी भरपूर पाऊस झाला. दुसऱ्या दिवशी पावसाचे कंटिन्यू पाऊस चालू आहे तेव्हापासून जवळजवळ 8 दिवस.
8 दिवस कंटिन्यू पाऊस चालू आहे.
हा, पण तरी पण रिझल्ट आलाय.
तरी पण रिपोर्ट
हा, रिपोर्ट आला पण 100%.
100% तुम्हाला अद्रकवरती जे कंदकुजचा प्रॉब्लेम त्याच्यावरती रिपोर्ट भेटलेला आहे.
रिपोर्ट आला.
आता शेतकरी मित्र इथं राहायचं उभं राहायचं ना एकच आहे, काही कोणी जे अपेक्षा होती यांची, काही इथं अद्रक येणारच नाही. तर इथं पूर्णपणे त्यांना जे अद्रक गेलेलं होतं ते पण इथं अद्रक नव्याने आलेले आहे. फुटा बिटा सर सगळं नवीन झालेला आहे.
नवीन
आता ह्या साईडला जर बघितलं तुम्ही तर इकडं कुठेच मार दिसणार नाही तुम्हाला. नव्याने मार काय झालेली नाही, पूर्ण स्टॉप झाली.
नवीन नवीन स्टॉप झाली.
आणि हा एक प्लॉट आहे यांचा, तर अजून एक वरती एक प्लॉट आहे, तर त्या पण प्लॉटला आपण सोडतो.
हा, दोन्हीला सोडलं.
पण त्याला अद्यापही अजून मर वगैरे काहीच नाही.
नाही नाही, याच्यात जास्त पाणी साचतंय ना.
तो पण प्लॉट आपण एकदा बघू. याच्यात जास्त मर होत नाही, पण आता पूर्ण स्टॉप आहे.
स्टॉप झालं.
आता एकदा वर चेक करू आपण, चला. हे जे कंपनीचं जे युनिटॉक्स जे प्रोडक्ट आहे आपल्या युनिप्लांट कंपनीचं, इतर जे शेतकरी त्यांना तुम्ही काय सांगता?
आता त्याचं नशीब असेल त्याला भेटेल आणि होतील त्याचे पैसे, काय सांग.
आपल्याला तर प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत युनिटॉक्स पोहोचवायचं आहे, कारण खूप छान रिपोर्ट आहे आधारसाठी स्पेशल.
हा, याला चॅलेंज नाही, याच्यासारखं नाही औषध कुठं अजून मार्केटमध्ये नाही.
असं अजून नाहीच.
नाही, कोणत्याच मोठमोठ्या कंपन्या पण याच्यावर नाही काम करते. कंदकोदीचं नाव काढलं की पळवाटा काढी ते, हे सोडा ते सोडा, कोणालाच रिझल्ट नाही कशाचे, कोणत्याच औषधाची नाही, ह्याचीच रिझल्ट आहे फक्त.
याचीच रिपोर्ट तुम्हाला चांगली भेटेल.
हा, दुसरे नाहीच, येतच नाही रिझल्ट.
याचं नाव काय? युनिटॉक्स. अद्रकसाठी स्पेशल काय आता युनिटॉक्स. तुमचे जेवढं पण शेतकरी वर्ग, मित्र परिवार जेवढा पण आहे त्यांना
आमच्या गावात एकाला मी 5 एकरला दिलंय, त्याला रिझल्ट आला.
5 एकरसाठी आहे, व्हेरी गुड.
5 बाटल्या सोडल्या, त्यांना वाटलं होतं आलं जाते काय, पण ते पण आता टेन्शन फ्री आहे सोडल्यावर सगळं.
त्यांचं पण 5 एकर पूर्ण स्टॉप आहे आता, म्हणजे कंदकुज मर वगैरे काहीच प्रॉब्लेम नाही.
मर बंद झाली. हा, मी गेलतो त्याला म्हटलं ही मर आहे आणि हे औषध सोड, ओके. त्यांनी पण सोडलं, ओके झालं त्यांचं.
प्रत्येक शेतकऱ्याला तुम्ही सांगा, तुमचा मित्र परिवार जेवढे आहे त्यांना सांगा, युनिप्लांट कंपनीचा युनिटॉक्स जे आहे ते अद्रकसाठी एकदम स्पेशल.
सांगतो चांगलं चांगलं.
चलो धन्यवाद सर, thank you.